Audio Jungle. Audio Jungle.
त्यांनी असं म्हटलं की तुमच्यावर आरोप केले की तुम्ही यांचा बळी दिला.
एक लक्षात घ्या, मला हा राजकारण करण्याची ही वेळ नाही. राजकीय उत्तर देण्यासाठी मी काही बांधील नाही. जे बोलायचं आहे मी ह्या सगळ्या त्या गोष्टीचा आता मंगळवारीपर्यंत ह्या लोकांना पी सी दिलेली आहे. कोर्टामध्ये केस चालू आहे. कोर्टाच्या केसामध्ये केसमध्ये काही हे होईल ह्या पद्धतीचं कुठलंही वक्तव्य मी करणार नाही. एकदा हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर, हा एकदा आमची मुलं जे काही चेतन आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांनी हिंदुत्वासाठी आणि दोडामार्गच्या भविष्यासाठी जो काही एकंदरीत योगदान दिलेलं आहे या सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा एकदा चित्र स्पष्ट होईल तेव्हा मी तुम्हाला आज विश्वास देतो, मी एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन सगळ्याचं सगळं सत्य सांगण्याचं काम मी करणार. तेव्हा सगळ्यांच्या आरोपाचं उत्तर देणार. माझ्याकडे पण भरपूर माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. सगळ्या गोष्टी बाहेर सांगण्याच्या सारख्या आहेत, जेणेकरून आज जी घटना घडली भविष्यामध्ये कधीच दोडामार्ग काय माझ्या सिंधुदुर्गामध्ये होता कामा नये एवढी काळजी निश्चित पद्धतीने माझ्या माध्यमातून घेतली जाईल, एवढं विश्वास आपल्या माध्यमातून जनतेला देतो.
साहेब, आणखी एक प्रश्न आहे. अं, ह्याच घटनेच्या पार्श्वभूमीवर जी बाहेर गेटच्या बाहेर म्हणजे मुख्यालयाच्या बाहेर जी नाकाबंदी केलेली आहे, त्यावेळी सर्वसामान्य जे मुख्यालयात येतात त्यांना त्यांची परवड होते.
याचबद्दल आता एस पी आणि ॲडिशनल एस पी मॅडमशी माझं असं बोलणं झालेलं आहे. काही आता ह्या पुढे होणार नाही. हे कोण अतिरेकी नाही, सगळं नॉर्मल आमच्या दोडामार्गमध्ये केलं जाईल.
बरोबर.
काही प्रिकॉशनरी गोष्टी म्हणून डिपार्टमेंटनी काही गोष्टी केलेल्या त्या संबंधित आमची चर्चा झालेली आहे. त्या दिवशी आय जी संजय दराडे पण इथे येऊन गेले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. आता दोडामार्गमध्ये असे कुठलेही उगाचच्या नाकाबंदी, उगाचचं वातावरण तंग असं आहे असं काही होणार नाही, या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे.
साहेब, आपण परवाच बोललेला की एक चांगला वकील आपल्यातर्फे देण्यात येईल, याबाबत आपण काय सांगाल?
तू मंगळवारी जा ना कोर्टामध्ये, किती चांगलं आहे बघ आणि बातमी छाप.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ई एम आयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा P G M furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.